एक मराठा, एक मराठा! अरे कोण म्हणतात येत नाही? कोण म्हणतात येत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते.
काय सांगाल, आज संघर्ष योद्धा दादांची सभा झाली आणि या ठिकाणाहून दादाच्या मुंबईच्या जी हाक दिली त्या ठिकाणी किती लोक जाणार आहेत?
आज जी मुंबई आरक्षणासाठी जी मुंबईला निघणारी जी आपण रॅली म्हणू त्याला, त्याच्यासाठी जी आढावा बैठक आज झाल्टा गावात घेण्यात आली. आता तुम्ही तर बघितलं, बैठकीला उत्तम प्रतिसाद होता आणि आम्ही गावातून कमीत कमी 200 ते 250च्या संख्येने आम्ही तिथे जाणार.
किती गाड्या असणार आहे साहेब आपल्या गावातून?
गाड्या म्हणजे आम्ही आता छोट्या गाड्या न करता मोठ्या मोठ्या आयशरच 4 ते 5 आयशर आम्ही करणार.
आणि नियोजन कसं आहे जाण्याचं, म्हणजे राहणं सोबतच खाणं वगैरे?
हो हो, आम्ही आमच्या ज्या रोजच्या वस्तू आहे, जेवणाचं असेल, सर्व आम्ही आमचं सोबतच घेऊन जाणार की आपल्यामुळं कोणालाही त्रास होणार नाही, प्रशासनालाही त्रास होणार नाही.
आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी व काही समस्यांसाठी लोक जात आहेत, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय म्हणले?
आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी व आपल्या समस्या घेऊन आपण जात आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
याबद्दल आता दादा चांगलंच बोलले.
बोला, काय विचारणार काय आपण?
उपोषणाच्या विषयी सांगा जरा दोन शब्द आपले.
दादाच्या उपोषणाबद्दल आम्ही सातत्यानं बघतोय, दादा खूप चांगल्या पद्धतीने समाजासाठी जे काय लढताय आणि मी मागासवर्गीय समाजातून येत असताना दादाचा लढा जेव्हा आम्ही बघतो तर आमच्याही मनातनं दादासाठी खरंच दादा आता ज्यावेळेस भाषण करतो तेव्हा आपण सगळे लोक होते, दादाचं भाषण आणि दादाची जी समाजाबद्दल तळमळ आहे, ज्या लढ्याबद्दल दादा आहे, मी स्वतः मला असं वाटतं की दादाच्या लढ्यात मी सोबत राहावं आणि मुंबईपर्यंत मी यावं. राहिला विषय खाण्यापिण्याचा, की दादा जर 17-17 दिवस समाजासाठी उपाशी राहू शकते तर साहेब मुंबईला जाताना खाण्याचा कोण विचार करणार? आपण काय घेऊन जाणार, कसे जाणार? पण आम्ही लोक जाणार, कारण आमचा आणि दादाचा लढा आम्हाला असा वेगळा वाटत नाही. दादाचा लढा तो आमचा आपला वाटतोय, कारण मी ज्या समाजात येतोय आम्ही ह्या गोष्टी पूर्वात बघत आलेलो आहे आणि वाईट वाटतंय महाराष्ट्रामध्ये मराठा समाजावर ही वेळ येते आणि सरकार, माझी विनंती आहे, यांनी समजूनच घ्यायला पाहिजे आणि हा लढा कुठंतरी थांबला पाहिजे. जर त्यांच्या लक्षात येत नसेल, लोकशाही मार्गाने दादा जर हा लढा लढून काही चुकीचं मागत नसलं तर हा लढा माझ्या मते आणि हा शेवटचाच असला पाहिजे. त्यामुळं समाजाचा किंवा दादाचे हेळणं न करता माझी सरकारनं हीच विनंती, हा लढा इथे थांबलाच पाहिजे.
धन्यवाद.
जो काही दौरा होता या दौऱ्याच्या अंतर्गत मराठामध्ये असणारं सशस्त्र रक्त जे आहे या बैठकीच्या अंतर्गत जागृत झालेलं आहे. तर या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण या ठिकाणी मिळालंच पाहिजे, हे त्यामागची खरी भूमिका आहे. आज जर बघितलं तर गोरगरीब घरातले असणारे किंवा शेतकरी कुटुंबातले असणारे जे काही मुलं आहेत, आज यांचं आत्महत्येचं असणारं प्रमाण जे वाढत चाललेलं आहे, याला कारणीभूत जर काय असेल तर ते म्हणजे आरक्षण. आज जर विचार जर केला तर मराठ्याचे मुलं जे आहेत चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात, चांगल्या पद्धतीने मार्क्स त्या ठिकाणी प्राप्त करतात, परंतु या आरक्षणामुळे कुठेतरी मागं पडत चाललेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून निश्चितपणे दादांनी हा चालू केलेला लढा जो आहे तो या सगळ्या मराठ्यांनी शेवटपर्यंत नेणं हे आपलं कर्तव्य आहे. या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच येणाऱ्या 29 तारखेला आम्ही मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि जाऊनच फक्त वापस नाही येणार, तर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आम्ही नक्कीच या ठिकाणी घेऊन येणार. धन्यवाद.